नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. शिवाजी महाराज आणि मिर्झाराजे जयसिंग यांच्यामध्ये पुरंदरचातह झाला आणि तहामध्ये ठरलेल्या कलमांप्रमाणे महाराजांनी औरंगजेबाला द्यायचे कबूल केलेले सगळेच्या सगळे म्हणजे तेवीस किल्ले मिर्झा राजांच्या सरदारांच्या हवाली करून टाकले. आणि आता सगळेजण या तहाला मान्यता देणाऱ्या औरंगजेबाच्या फरमानाची वाट पाहू लागले, कारण या फरमानाशिवाय म्हणजेच औरंगजेबाच्या मान्यतेशिवाय या तहाला काहीच अर्थ नव्हता. शाहिस्ते खानाने तीन वर्ष प्रयत्न करून त्याला चाकणचा संग्राम दुर्ग नावाचा एक छोटासा भुईकोट किल्ला तेवढा जिंकता आला होता. जागोजागी महाराजांनी त्याला समर्थपणे लढा देऊन कारतलब खान, नामदार खान, जसवंत सिंह याच्यासारख्या नामदार सरदारांना पळताभुई थोडी केली होती. जवळपास एक लाखाचे सैन्य, मोठमोठे सरदार, दारुगोळा आणि लाखो रुपयाचा खजिना एवढा प्रचंड सरंजाम दिमतीला घेऊन शाहिस्ते खान स्वराज्याचे काहीही वाकडे करू शकला नाही. या उलट महाराजांनीच त्याच्या छावणीमध्ये घुसून त्याची तीन बोटे मोडली आणि शाहिस्ते खानाबरोबरच मोगली साम्राज्याला सुद्धा एक प्रचंड असा धक्का दिला. औरंगजेब शाहिस्ते खानाच्या या बेजबाबदारपणावर इतका रागवला की त्याने शाहिस्ते खानाला बंगालमध्ये फेकून दिले. या बंगालला औरंगजेब खाण्यापिण्याने युक्त असा नरक म्हणत असे. आता शाहिस्ते खानाच्या जागेवर मिर्झा राजांची नियुक्ती झाली. मिर्झा राजांनी त्यांची नेमणूक या मोहिमेवर झाल्यापासूनच आपल्या जलद हालचाली, मुत्सद्दीपणा आणि युद्धाच्या दीर्घ अनुभवाच्या जोरावर अवघ्या साडेतीन महिन्यामध्ये स्वराज्याला कोंडीत पकडले. शिवाजी महाराजांना बिनशर्त आणि निशस्त्र आपल्या छावणीमध्ये यायला भाग पाडले. शिवाजी महाराजांबरोबर पुरंदरचातह करून प्रचंड असा विजय मिळवला. महाराजांचे तेवीस किल्ले आणि चार लक्ष होनाचा मुलूक म्हणजेच तीन चतुर्थांश स्वराज्य महाराजांकडून मिळवून घेतले आणि शिवाजी महाराजांच्या मुलाला म्हणजेच शंभूराजांना मोगली मनसब स्वीकारायला लावली.
मिर्झा राजांच्या हिंदवी स्वराज्याच्या विरुद्धच्या या कामगिरीची दखल इतिहासाला नक्कीच घ्यावी लागेल. अतिशय प्रामाणिकपणे आणि बादशाचा निष्ठावंत कर्तबगार गुलाम म्हणून मिर्झा राजांनी पुरंदरचातह मोठ्या हुशारीने घडवून आणला. औरंगजेब त्यांच्यावर प्रचंड खुश होता. आत्तापर्यंत औरंगजेबाने मिर्झा राजांचे सगळे प्रस्ताव मान्य केले होते, त्यांना हवी तशी हवी ती फरमाने काढली होती. त्यामुळे मिर्झा राजांचा सुद्धा आत्मविश्वास वाढला होता. या विश्वासाने त्यांनी सर्व हकीकत औरंगजेबाला कळवून आपल्या सूचनेअनुरूप महाराजांना शाही फरमान पाठवण्याची विनंती केली. परंतु औरंगजेब काय साधा सुद्धा माणूस नव्हता. स्वतःच्या बापावर आणि भावावर सुद्धा विश्वास न ठेवणारा हा पाताळ यंत्री औरंगजेब, त्याने मिर्झा राजांना एक धक्का दिलाच. अत्यंत संशयी वृत्तीच्या औरंगजेबाला मिर्झा राजांनी तह पूर्ण व्हायच्या आधीच शिवाजी महाराजांना आपल्या छावणीतून जाऊन दिले ही गोष्ट अजिबात आवडली नव्हती. महाराजांना परत जाऊन देण्यासाठीची जी कारणे मिर्झा राजांनी औरंगजेबाला सांगितली होती ती त्याला मनापासून पटली नाही. त्यामुळे औरंगजेब त्यांच्या हेतूवर संशय घेऊ लागला. मिर्झा राजे शाही फरमानाची वाट पाहत होते, पण त्याऐवजी औरंगजेबाने मिर्झा राजांना खुलासा करत विचारले, शिवाने कोणकोणती वचने दिलीत आणि काय काय करार केलेत? त्याने अशा कुठल्या शपथा घेतल्या की ज्याच्यावर विसंबून तुम्ही त्याला परत जाऊ दिले? मिर्झा राजांनी खुलासा करून पुन्हा एकदा तहाची कलमे त्याला कळवली. यावर औरंगजेबाने विजापूरकरांच्या बालाघाटी घाटमाथ्यावरील मुलूक महाराजांना देण्यास साफ नकार केले. औरंगजेबाने मिर्झा राजांना कळवले की शिवात मध्ये जर सामर्थ्य असेल तर तो हा मुलूक विजापूरकरांकडून हिसकावून घेईल. ठरलेल्या सगळ्या अटी औरंगजेबाकडून मान्य करून घेण्याची जबाबदारी आता मिर्झा राजांवर होती. त्यामुळे त्यांनी बादशहाला लिहिले की शिवाजी आपल्या पुतण्याला विजापुरी सेवा करण्यास पाठवणार असेल तर हा मुलूक त्याला देण्याबद्दल विजापूरकरांनी शिवाजीशी आधीच बोलणे लावले होते, पण माझ्या वचनावर आणि बादशहाच्या उदारपणावर विश्वास ठेवून शिवाजीने त्यास नकार दिला आहे. तरी ठरलेल्या सर्व अटी मान्य करणारे फरमान शिवाजीला देण्यात यावे.
महाराजांनी राजकारण धुरंधरपणे मिर्झा राजांनाच बादशहाबरोबरच्या वाटाघाटीमध्ये मध्यस्थ बनवून टाकले होते. हा तह मान्य करून घेण्याची जबाबदारी आता सर्वस्वी मिर्झा राजांवर टाकली होती, हेच याच्यावरून दिसून येते. या घटनेने औरंगजेबाचा मिर्झा राजांवरच्या विश्वासाला थोडा हादरा दिला होता, परंतु विजापूरची मोहीम आणि त्याचे यश डोळ्यासमोर ठेवून या धूर्त माणसाने मिर्झा राजांच्या इच्छेनुसार शाही शिक्का आणि पंजाचे दुर्लभ फरमान महाराजांसाठी तयार करण्याची आज्ञा आपला वजीर जाफर खान याला दिली. इकडे मोगलांशी वाटाघाटी आरंभ करून आपला तळ कोकणातील व घाटमाथ्यावरील प्रदेश महाराज मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याची कुणकुण आदिलशहाला लागली. मिर्झा राजांनी महाराजांची पक्की कोंडी केली आहे हे आदिलशहाला माहीत होतेच. त्यामुळे त्याने भर पावसाळ्यात म्हणजे जुलै ऑगस्टच्या दरम्यान तळ कोकणातून मराठ्यांना हुसकून लावण्याचे ठरवले. आदिलशहाने खवास खानाचा भाऊ इखलास खान याला तळ कोकणात पाठवले. इखलास खान चालून आला ही बातमी महाराजांना कळाली तेव्हा ते राजगडावर होते. तिथून ते तडक तळ कोकणात निघाले. इखलास खानाने यावेळी चांगलीच धडक मारली आणि महाराज पोचायच्या आधी मराठ्यांना राजापूरच्या उत्तरेस मागे रेटले. राजापूर, दाभोळ, वेंगुर्ले आणि कुडाळ हा भाग त्याने आपल्या ताब्यात आणला. पण महाराजांनी काही काळातच राजापूर परत मिळवले. महाराजांचा आणि आदिलशहाचा अशा प्रकारे तळ कोकणात झगडा चालू होता. त्याच वेळी इकडे मिर्झा राजांना सिंहगड पाहण्याची इच्छा झाली. जसवंत सिंहासारख्या कसलेल्या सेनापतीला सहा महिने प्रयत्न करून सुद्धा जो किल्ला जिंकता आला नाही असा कोंढाणा म्हणजे सिंहगड पुरंदरच्या जयसिंहाच्या छावणीपासून अगदी जवळच होता. एकवीस सप्टेंबर सोळाशे पासष्ट रोजी ते सिंहगडावर आले. किल्ल्याची पाहणी करून तो भव्य किल्ला पाहून मिर्झा राजे किल्ल्यावर एक रात्र मुक्कामाला थांबले आणि त्यांनी त्यांची तिथली सगळी व्यवस्था पाहिली. दुसऱ्या दिवशी ते तळावर परत आले. याच दरम्यान दिल्लीवरून औरंगजेबाने पाठवलेले शंभूराजांच्या नावाचे फरमान मिर्झा राजांच्या छावणीमध्ये येऊन पोचले.
शंभूराजांना एकूण सहा हजाराची मनसब, दोन लाख रुपये बक्षीस, निशाण आणि नौबत बाळगण्याचा मान औरंगजेबाने बहाल केला होता. एवढा भाग्यशाली प्रसंग, परंतु शंभूराजे त्यावेळी छावणीत नव्हते, ते राजगडावर होते. म्हणून दिलेर खानाने लगेचच महाराजांना एक पत्र पाठवले. त्यामध्ये दिलेर खान म्हणतो की तुम्हाला कळवण्यास संतोष वाटतो की आम्ही विनंती केल्याप्रमाणे तुमच्या राजनिष्ठेचा बादशहाने स्वीकार केला आहे. इतकेच नाही तर सहा हजाराची मनसब, दोन लाख रुपये आणि निशाण व नौबत घेण्याची परवानगी तुमच्या पुत्रास देण्याचा हुकूमही सोडला आहे. सबब हे पत्र पावताच संभाजीला ताबडतोब इकडे पाठवून द्यावे, म्हणजे हुकुमाप्रमाणे त्याजला या वस्तू देण्यात येतील. या संबंधाने तुमचा वकिलास बादशहाचे पत्र गेलेच आहे. हा आपला स्नेह आणि ऐक्यभाव जगाच्या निदर्शनास यावा एवढीच इच्छा आहे. मिर्झा राजांनी शंभूराजांना रुपयाचा साज चढवून एक हत्ती बक्षीस दिला. शिवाय बादशहाने पाठवलेला पोशाखही दिला. बादशहाचे फरमान आणि इनाम कशा नम्रपणे स्वीकारायचे असते याच्या सूचना मिर्झा राजांचा बक्षी जानी बेग याने शंभूराजांना आधीच दिल्या होत्या. सिंहाचा छावा तो, त्याला हे असले गुलामगिरीचे सोपस्कार कुठून माहिती असणार, त्याच्यामुळे त्याला या गोष्टी शिकवाव्या लागल्या. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.